काबूल के पठान की औलाद हूं असे वारंवार म्हणत कॅम्प परिसरात दहशत निर्माण करणारा जिहादी रेहान खान अखेर पोलिसांच्या हाती लागलाय. पुण्यातील लष्कर पोलीस स्टेशन हद्दीतील जिहादी रेहान खान अल्पवयीन मुलीला I love you बोल नाहीतर गोळ्या घालील असे 2 वर्षांपासून छळ करणाऱ्या आरोपी विरोधात लष्कर पोलिसात गुन्हा दाखल झालाय. जिहादी रेहान खान पीडितेच्या घरासमोर येऊन उभा राहत असे आणि तिला तू मला I love you बोल नाहीतर घरात घुसून तुला गोळ्या घालील अशी धमकी देत मानसिक त्रास देत होता. या प्रकारामुळे पीडितेवर मोठा मानसिक ताण निर्माण झाला होता. ती अनेक वेळा आरोपीकडे दुर्लक्ष करत होती, मात्र त्याच्या त्रासाला काही अंतच नव्हता. काल रात्री पीडितेने धैर्य दाखवत पोलिसांकडे तक्रार दाखल केली असून त्यानंतर पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी उज्ज्वला गौड यांनी या गंभीर प्रकाराची दखल घेत आरोपीस किमान 5 ते 10 वर्षाची शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. यांनी म्हटले की या प्रकारातील आरोपीला कठोर शिक्षा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे, त्यामुळे ती नशेच्या आहारी जाऊन त्या मुलीच्या जीवितास धोका निर्माण करू शकतो. जर त्याला शिक्षा झाली तर इतर कोणताही व्यक्ती अशा प्रकारचा मानसिक छळ करण्यास धजावणार नाही.
काबूल के पठान की औलाद हूं असं म्हणणारा रेहान खान हा जिहादी जो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे आणि सदर जिहादी हा फक्त मुलींना त्रास देणाराच नाही तर ड्रग्ज विक्रेता आहे आणि तो इतका विक्षिप्त आहे की जर त्याला स्वतःला ड्रग्ज ओढण्यासाठी पैसे नसतील तर तो स्वतःच्या हाताच्या नसा कापून स्वतःचं रक्त पिऊन त्याची ती वेळ भागवत असतो. इतका विक्षिप्त आणि घाणेरड्या मनोवृत्तीचा हा रेहान खान यांनी एका निर्भयाला गेले 2 वर्ष, जी अल्पवयीन आहे, गेली 2 वर्ष त्रास देण्याचा तिच्या मागे ससेमिरा लावला होता. सदर मुलगी ही कॉलेज गोईंग आहे आणि ह्या मुलीला सदर रेहान खान हा तिच्या घराजवळ जाऊन मोठमोठ्यानी तू मला I love you म्हण नाहीतर मी तुला गोळ्या घालीन, तू माझ्याशिवाय जर कोणाशी बोललीस तर मी तुझा खून करीन अशा पद्धतीने धमक्या देत असायचा. आणि सदर मुलगी ही घाबरून 6-6 महिने घराच्या बाहेर देखील निघत नसायची किंवा लपून छपून ती त्या गल्लीतून वावरायची. इतकी दहशत ह्या रेहान खानची होती. आणि या रेहान खानला काल लष्कर पोलीस स्टेशनच्या मदतीने आम्ही त्याच्या मुसक्या आवळलेल्या आहे आणि त्याच्यावर पोक्सो दाखल केलेला आहे.
पुढील नेमकी तुमची काय मागणी असणार आहे त्या संदर्भात?
आमची मागणी ही आहे की सदर मुलगी ही खूप स्ट्रेसमध्ये होती गेली 2 वर्ष, तिला सावरण्यासाठी थोडा वेळ लागणार आहे कारण ती त्या मुलाला खूप घाबरायची. आणि हा रेहान खान फक्त मुलींना त्रास देत नसून आजूबाजूला राहणाऱ्या युवांना सुद्धा ड्रग्सच्या विळख्यामध्ये अडकवत होता. आणि तो पोलिसांनीच आम्हाला सांगितलं की तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, तर अशा गुन्हेगाराला कमीत कमी पुढे 5 ते 10 वर्ष बेल होऊ नये किंवा त्याला पुण्यामध्ये एंट्री मिळू नये किंवा कुठेही त्याला तो वावरू शकायला नाही पाहिजे, इतकी त्याच्यावर मोठी कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे.
त्या जिहादीने त्या मुलीच्या परिवारांना गोळी मारण्याचं पण काहीतरी धमकी दिली आहे.
हो, सदर मुलगी ही आजी आजोबांकडे शिकण्यासाठी राहत होती, तर त्यांनी त्यांच्या वयाचा फायदा घेत त्या आजोबांना देखील धमकी दिली की जर ह्या मुलीचं 2-3 महिन्यामध्ये कुठे लग्न बाहेर लावलं नाही तर माझ्यासमोर जर ती आली तर मी तिला गोळ्या घालीन अशा पद्धतीने, आणि तुम्हालाही पूर्ण कुटुंबाला मी उद्ध्वस्त करेल, तुमच्यावर बॉम्ब टाकेल, कारण मी काबूलच्या पठाणची औलाद आहे. ही धमकी देण्याची त्याची पद्धत वारंवार होती.